मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पंकज हा देविकाला म्हणतो की सत्या आणि मीराच्या सहवासात जी माणसं राहतात ना ती त्यांच्यासारखीच होऊन जातात. अगं बेबी, ढळढळीत उदाहरण आहे ना आपल्यासमोर त्या रवीचं. त्यावेळी देविका म्हणते, तुला कळतंय ना, मग तू का उगीच त्या रवीच्या रूममध्ये गेलास? तेव्हा पंकज खोटं बोलतो आणि म्हणतो, त्याला मदत करण्याच्या उद्देशाने मी गेलो होतो. मला असं वाटलं काहीतरी महत्त्वाचा फोन असेल म्हणून तो रिसीव्ह करण्यासाठी मी गेलो होतो. तू बघितलंस ना किती आरोप करत होते ते माझ्यावर, किती घाणेरडे घाणेरडे आरोप करतायत, मला तर सहनच होत नाहीये. त्यावेळी आता लगेचच देविका विचारते, नाही होते ना सहन, मग चल ना आत्ताच्या आत्ता त्यांना जा विचारूयात आपण. तेव्हा पंकज म्हणतो, नाही बेबी नाही, तू ना जरा शांत हो बरं. मी म्हटलं ना तुला की आपल्याला त्या माणसांच्या नादाला नाही लागायचंय, आणि तसंही मम्मा असती ना तर हेच म्हणाली असती. ती देविका म्हणते, पंकज आईंनी सुद्धा हे ऐकून घेतलं नसतं. अरे मला सांग, तो सत्यासारखा चोर म्हणून सारखा सिद्ध करत राहिला तर काय राहील तुझं, किती बदनामी होईल तुझी. आणि हे जर तुझ्या ऑफिसमध्ये बॉसला समजलं तर काय राहिलं, किती महागात पडेल तुला, याचा अंदाज आहे का जरा? बेबी तुझी काहीच किंमत राहणार नाही हे तुला कळतंय का? तेव्हा पंकज म्हणतो, बेबी सोडून दे ना आता हा विषय, राहता राहिला प्रश्न आता रवीचा. अगं सध्या त्यालाच कळत नाहीये की त्याचं स्टँडर्ड नक्की काय आहे ते. इनफॅक्ट त्या दोघांनी त्याच्यासारखंच केलंय त्यांचं स्टँडर्ड, पण त्यांना हे कळत नाहीये की ती मीरा आयुष्यभर रस्त्यावर फक्त फुलं विकत होती आणि तिचा बाप हा उसाचा रस विकत होता. तो सत्या तर काय रस्त्यावर राहून काही पण कामं करायचा, कधी गाड्या धू, कुणाच्या गाड्या चालव, डिलिव्हरी बॉय बनून जा, हे असलीच कामं करायचा आणि नाहीतर मारामारी करत सुटायचा, आणि याशिवाय तो काहीही करत नाही. बघतीयस ना तू? तेव्हा देविका म्हणते, एक्झॅक्टली बेबी, तुझ्या शिक्षणाची, तुझ्या जॉबची लेवल आणि ते सत्या मीरा करतात ना ती कामं, नो कम्पॅरिझन. फक्त रवीला कळेल ना तेव्हा फार उशीर झालेला नसेल, म्हणजे मिळवलं. आणि आज त्यात हे सगळं म्हणजे तुझ्यावर गल्लाचोरीचा आरोप, मग सगळं काही टू मच होतं रे. त्यावेळी आता तो म्हणतो, एक्झॅक्टली, अगं पण त्याला हे समजायला हवं होतं ना, आणि म्हणूनच तुला सांगतोय की तू जरा ना रिलॅक्स हो, तू शांत हो, तुझ्यासाठी मी कॉफी घेऊन येतो हा. तेव्हा ती म्हणते, नको पंकज राहू दे, तुला या सगळ्याचा खूप त्रास झालाय ना, मी आपल्या दोघांसाठी कॉफी घेऊन येते, तू बस इथे, असं म्हणून ती लगेचच तेथून जाते. तर पंकज आता एकदम मोकळा श्वास घेतो की बरं झालं ही देविका जाब विचारण्यासाठी तिकडे गेली नाही. इकडे सत्या आणि मीरा त्याचबरोबर रवी हे तिघेही आता तेथे पावभाजीच्या गाडीवर असतात. मग आता सत्या दोघांना पावभाजी देतो आणि म्हणतो की अजून काही पाहिजे असेल तर सांगा, आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या पावभाज्या मिळतात. तेवढ्यातच रिया आता तेथे येते आणि एक स्पेशल पावभाजी द्याल का प्लीज असं विचारते. तेव्हा आता मीरा खूपच घाबरते आणि रवीसुद्धा, कारण सत्या पाठीमागे उभा असतो. त्याचवेळी आता सत्या हा पुढे येतो आणि ते ताट ठेवतच असतो. तर समोर त्याला आता रिया दिसते. रियाला पाहून त्याला राग येतो. तेव्हा तो आता विचारतो की तू? मग आता लगेचच तो तेथून जरा बाहेर येतो, रियाजवळ जाऊन थांबतो आणि तू इकडे काय करते, तुला कोणी पाठवलं आता इकडे? तेव्हा आता लगेचच मीरा म्हणते, अहो आजूबाजूला बघा जरा, इकडे अजिबात काही तमाशा नको. अहो आपण पावभाजी विकतो ना, मग आपल्या पावभाजीच्या गाडीवर कुणीही इथे येऊन पावभाजी खाऊ शकतात ना पैसे देऊन. तेव्हा लगेचच आता सत्या काही बोलत नाही, एकदम गप्प बसतो. तर रवीसुद्धा रागात आता रियाकडे पाहत असतो. तेव्हा रियासुद्धा म्हणते की चिल, तू आत्ता ऐकलं नाहीस का मीरा काय म्हणाली ते? अरे गाईज, मी तुमची कस्टमर आहे आणि तुमच्या कस्टमरला तुम्ही हे असं ट्रीट करता, सिरियसली? मग त्यावेळी मीरा आता सत्याला शांत करत म्हणते, कस्टमरला काय हवं ना ते तुम्ही बघा जरा. तेव्हा लगेचच सत्या कस्टमरकडे जातो. तेव्हा मीरा आता रियाला विचारते, काय गं तू इकडे कशाला आली उगीच? तेव्हा रिया हाताची घडी घालून उभी राहते आणि म्हणते, मी माझ्या आवडत्या शेफची हातची पावभाजी खायला आले आहे. ॲक्च्युली काय झालं ना, मला जो शेफ आवडतो ना त्याच्या हातचं मी खूप दिवस झाले काही खाल्लेलं नाही आहे आणि जोपर्यंत मला माझी आवडती गोष्ट मिळत नाही ना तोपर्यंत माझं मनच लागत नाही आणि मला खरंच काही चांगलंच वाटत नाही आणि म्हणूनच मी इथे पावभाजी खायला आले आहे, ते पण रवीच्या हातची स्पेशल पावभाजी, असं आता ती म्हणते. तेव्हा रवी रागातच तिच्याकडे पाहत आता तिच्यासाठी पावभाजी तयार करत असते. तर रवी आणि रिया हे दोघेही सारखे एकमेकांकडे पाहत असतात. सत्याला ही गोष्ट जेव्हा समजते ना तेव्हा सत्या रियाच्या समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, रव्या हे पैसे ठेव रे. मग रिया लगेचच पुढे आता रवीकडे तोंड करूनच तेथे पावभाजी खाण्यासाठी बसते. हे सत्याला अजून माहीतच नसतं. तेव्हा सत्याला जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा तो अजून रागातच तिच्याकडे पाहतो. तेव्हा मीराला समजतं की सत्याला राग आलाय, म्हणून ती म्हणते, पार्सलच्या ऑर्डरी तयार आहेत, मी नाव पत्ता आणि टेलिफोन नंबर लिहून ठेवलाय त्याच्यावर, आता याच्यामध्ये आहे सगळं, पटकन जा हा सुद्धा देऊन या. तेव्हा सत्या रागातच रियाकडे पाहत तेथून जातो. त्यानंतर मीरा म्हणते, रवी भाऊजी एक स्पेशल पावभाजी बनवा हा, कारण आपली कस्टमरच आहे ती. रवी आता लगेचच रियासाठी पावभाजी बनवतो. आता मीरा लगेच पुढे जाते आणि पावभाजी रिया समोर ठेवते. तेव्हा आता रिया म्हणते की ऐक ना मीरा, अगं स्वतः शेफने आणून दिली तर जास्त चव लागेल ना. आता असा हट्ट तिने केल्यानंतर मीरा पुन्हा मागे जाते आणि रवीला म्हणते की जा तुम्ही घेऊन जा. तेव्हा रवी नाहीच म्हणतो, तरीही मीरा आता नाईलाजाने त्याच्याकडे ताट देते. तेव्हा तो आता रियासमोर पावभाजीचं ताट ठेवतो. मग आता रिया लगेचच म्हणते, Ravi I request you please, माझं एकदा ऐक ना, एकदाच माझ्याबरोबर तू बोल ना, प्लीज रवी एकदाच बोल ना. पण रवी आता तिच्याकडे पाहतसुद्धा नसतो. त्यानंतर ती म्हणते की हे बघ ना, तू माझ्याशी बोल, माझ्या बाजूला बस, माझ्याकडे बघ जरा. तरीही रवी तिच्याकडे पाहत नाही. मग रिया अजूनच रडत म्हणते, मला माझा जुना रवी हवा आहे, तो कुठेतरी हरवलाय, प्लीज एकदाच बोल ना, असं म्हणून ती सारखी सारखी रिक्वेस्ट करते. तर रवी आता रागातच तेथून जातो. त्यावेळी आता रिया ही रवीकडे सारखी सारखी पाहत राहते.
त्यानंतर ती पावभाजी खाऊ लागते. तेव्हा आता लगेचच ती पावभाजी खात असताना तिला समजतं की खूप तिखट पावभाजी आहे ही. मग आता तिला जोराचा ठसका लागतो. तेव्हा रवी आता मनातच विचार करतो की कशी वाटली आता रवी स्पेशल पावभाजी. मग आता रिया लगेचच म्हणते, रवी तूच ही पावभाजी केली आहे ना, मग कशीही असू दे आता ही, हा मी खाणार म्हणजे खाणारच, असं म्हणून ती आता लगेचच पावभाजी खाऊ लागते. आता तिच्या तोंडाचा अगदी जाळच निघालेला असतो, कारण खूप तिखट तिला ती पावभाजी लागत असते. तेवढ्यातच आता ढवळेकर आणि शलाका हे दोघेही आता गाडीतून तेथे येतात आणि रियाला असं तिखट पावभाजी खाताना पाहतात. तर रवी आता रागातच रियाकडे पाहतो, पण रवीच्या प्रेमासाठी रिया ती पावभाजी खात असते. तेव्हा विक्रम हे सगळं पाहतो आणि म्हणतो की रियाच्या डोळ्यात पाणी आणि हे सगळं ना त्या मुलामुळे झालं. आता रियाला सुद्धा एवढ्या वेळा समजावलं पण ती समजूनच घेत नाहीये. तेव्हा आता थांब मी बघतोच आता दोघांकडेही, असं म्हणून ढवळेकर निघालेला असतो. तेव्हा शलाका म्हणते, थांब विक्रम, आता इकडे नको, कारण तिच्याशी आपण घरी जाऊनच बोलूयात. ती आता खूपच पटपट ती तिखट पावभाजी खात असते. तर रवी रागात तिच्याकडे पाहत असतो, तरीही ती तशीच खात असते. त्यानंतर तिला जोराचा ठसका लागतो. तेव्हा लगेचच मीराचं लक्ष तिच्याकडे जातं. तर आता मीरा लगेचच रवीकडे जात त्याला जाब विचारते की रवी भाऊजी तुम्ही असं का केलं? तेव्हा तो म्हणतो, मी असं काहीही केलेलं नाही वहिनी. मग आता ती म्हणते की तुम्ही तिखट पावभाजी तर कधी म्हणजे कधीच बनवू शकत नाही, कारण तुमच्या रेसिपी तर कधी म्हणजे कधीच बिघडत नाही. तेव्हा आता रवी म्हणतो, वहिनी रेसिपी कितीही चांगली असेल ना तरीही नात्यातली केमिस्ट्री बिघडली की डिशसुद्धा लगेच बिघडते. त्यानंतर रवी आता रियाकडे पाहतो आणि मनातच विचार करतो, सॉरी रिया, मला तुझ्याशी असं वागायचं नाही, पण काहीही झालं ना की तुला हवी असणारी ती चव आणि तुझ्या मनात असणाऱ्या माझ्याबद्दलच्या आठवणी मला सगळं पुसून टाकायचं आहे. इकडे आता निरुपा पदर खोचते आणि म्हणते, ती फुलवाली जाऊन बसली तिकडे गाडीवर, आता मलाच सगळं काम करावं लागणार आहे. तेवढ्यातच देविका आणि पंकज आता तेथे येतात आणि म्हणतात की नाही, आज काहीच करायचं नाही. तेव्हा पंकज म्हणतो, हो मम्मा, खरंच काही करायचं नाही, कारण आज मी जेवण बाहेरून ऑर्डर केले. तेव्हा निरुपा आता विचारते, काय तुझं डोकं फिरलंय का? अरे हप्ते भरायचे आहेत, डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे आणि चाललंय काय तुझं बाहेरून जेवण मागवायचं, असेच पैसे घालवायचे का वाया? तेव्हा पंकज आता लगेचच विचारतो, मम्मा अगं आपण कमवतो कशाला आणि एक दिवस बाहेरून ऑर्डर केलं तर काय फरक पडतो? तेव्हा आता लगेचच देविका होला हो करत असते. मग मनातच आता निरुपा म्हणते की दमडी कमाईची अक्कल नाही आणि बाता तर अशा करतो की परसामध्ये झाड लावलंय पैशांचं. निरुपा आपली गप्प बसते तेथे खुर्चीवर. तेव्हा तो म्हणतो, मम्मा ऐक की. तेव्हा आता निरुपा म्हणते, काही एक बोलू नको माझ्याशी.
मग त्यावेळी आता लगेचच पंकज म्हणतो, डिलिव्हरी तर येऊ दे, मग खुश होशील तू. तेव्हा देविका विचारते, काय मागवलंय काय? सोन्या चांदीची बिस्किटं मागवली आहेत का? तेव्हा लगेचच पंकज मोठ्याने हसतो आणि म्हणतो, डिलिव्हरी आल्यावर तुला लगेचच कळेल. त्यानंतर दरवाजाची बेल वाजते. तेव्हा पंकज आता चुटकी वाजवत म्हणतो, आला आला डिलिव्हरी बॉय आला. अगं मम्मा, तू पाहिलंस का कोण आलंय? डिलिव्हरी बॉय आलाय, बघ ना जरा, असं म्हणून तो आता हसतो. त्यावेळी आता लगेचच सत्या हा आतमध्ये येतो. मग पंकज म्हणतो, अगं बघ ना मम्मा. तेव्हा निरुपा आता सत्याकडे पाहते. तेव्हा लगेचच सत्या म्हणतो, तुला पावभाजी खायची होती तर डायरेक्ट मागवायचं की मला फोन करायचा ना, अशी ऑनलाईन कशाला मागवलीस रे तू? तेव्हा निरुपा आता उठते आणि म्हणते, डिलेवरी बॉय घेऊन आला ना तू आता डिलेवरी, मग दरवाजाच्या आतमध्ये का आलास? चला बाहेर उभं राहायचं, निघा निघा. तेव्हा देविका आता म्हणते, हो ना, किती शेमलेस डिलिव्हरी बॉय आहे हा. मी तर म्हणते अशा या लोकांना ना रेटिंग्सच द्यायला नको. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, ए तू गप्प राहा. तेव्हा निरुपा म्हणते, ए डिलिव्हरी बॉय, तिला काही बोलायचं नाही हा. त्यानंतर निरुपा आता म्हणते की बबड्या बघ बरं, पावभाजीमध्ये लिंबू आणि त्याचबरोबर कांदा बारीक चिरलेला आहे का, कोथिंबीर आहे का, सगळं काही अगदी व्यवस्थित बघून घे, गरम भाजी आहे की नाही. तेव्हा सत्या रागातच पंकजकडे पाहतो. तेव्हा पंकज आता लगेचच देविकाला इशारा करतो. तेव्हा देविका आता लगेचच ते पार्सल सत्याच्या हातातून जणू ओढूनच घेते आणि म्हणते, अरे बापरे, भाजी तर सगळी बाहेरच आली आहे, अशी कशी, अशी कशी सर्व्हिस यांची? मी तर म्हणते ना या लोकांना बॅनच केलं पाहिजे. तेव्हा पंकज म्हणतो, बॅन? अरे यांनी तर पावभाजीची गाडीसुद्धा नाही लावली पाहिजे, बघ ना किती डाऊन मार्केट कपडे वगैरे आहेत याचे. तेव्हा सत्याला राग येतो आणि तो लगेचच पंकजचा आता गळाच दाबतो आणि म्हणतो, काय रे, काय बोलला काय तू? असं म्हणून तो गळा सोडतो आणि कॉलर पकडत म्हणतो की बोल परत बोल ना. तेव्हा निरुपा आणि देविका या दोघीही त्याला सोड त्याला सोड असं मोठ्या मोठ्याने ओरडतात. त्यानंतर देविका म्हणते, आई सांगा ना हो याला सोडायला, याला सोडायला सांगा, नाही तर ग्राहक मंचाकडे मी याची कंप्लेंट हा, नाही तर मग बघूच याची पावभाजीची गाडी कशी चालते ते, असं म्हणून ती सत्याचा हात जोरातच ओढते. तेव्हा सत्यासुद्धा पंक्याला आता सोडून देतो. त्यानंतर लगेचच आता फालतू माणूस शेवटी भिकारी तो भिकारीच, असं आता पंकज रागातच सत्याचा अपमान करत म्हणतो. चल निघ अगोदर इकडून, असं म्हणून आता लगेचच पंकज म्हणतो की आम्हाला पावभाजी खायची आहे, इथून निघायचं आता, सटकायचं. तेव्हा सत्या आता शांतपणे म्हणतो की 300 रुपये झालेत. तेव्हा पंकज विचारतो, काय? असं म्हणून तो हसतो आणि म्हणतो, काय आमच्याकडून पैसे मागणार का आता तू? तेव्हा सत्या रागातच म्हणतो, पार्सलचे 300 रुपये झाले आहेत आणि ते घेतल्याबिगर मी इथून जाणार नाही. आता पैशांचा विषय आल्यानंतर पंकजची आता तारांबळच उडते, त्याला काय करावं सुचत नाही. तो निरूपाकडे पाहतो. तेव्हा आता लगेचच निरूपा ही रागात पंकजकडे पाहते आणि आपली तेथे खुर्चीवर बसून घेते.
मग आता सत्या हसतच म्हणतो, आता माझी बारी, असं म्हणून तो पंकजला म्हणतो, ओ साहेब, अहो द्या की आता माझे पैसे, मी प्रामाणिकपणे मागतोय ना पार्सलचे पैसे द्या म्हणून. तेव्हा पंकज म्हणतो, काय डोक्यावर पडलास की काय, अरे आमच्याकडे कसले तू पैसे मागतोस? तेव्हा सत्या म्हणतो, ज्यांची डिलेवरी त्यांच्याकडनं आम्हाला पैसे घ्यावेच लागतात आणि डिलेवरी बॉयचं ते तर काम असतंय, असं म्हणून तो निरूपाकडेही पाहतो. तेव्हा पंकज म्हणतो, ए जा चल, आता पैसे नाहीत माझ्याकडे. मग आता सत्या लगेचच विचारतो, पैसे देण्याची लायकी नाही तुमची आणि खायला काय तर पावभाजी ऑर्डर करता? तेव्हा देविका रागातच म्हणते, ए सत्या, माझ्या नवऱ्याची अजिबात लायकी काढायची नाही हा, कर आणि फूट इथून निघ चल, असं म्हणून देविका चिडते. तेव्हा सत्या आता लगेचच म्हणतो, ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर पैसे द्यावेच लागतात ना, नाहीतर मी तुमचीच आता कंप्लेंट कर. ऑनलाईन ऑर्डर करतात तर करतात आणि पैसे द्यायलासुद्धा नाही म्हणतात ही माणसं, आणि पैसे देण्याची लायकी नाही तर ऑनलाईन ऑर्डर कशाला करतात काय माहीत. अरे एवढ्या भुका लागल्या होत्या तुम्हाला तर पाणी पिऊन झोपायचं की, असं म्हणून सत्या आता खूपच चिडतो. निरुपा आणि देविकाला आता याबद्दल खूपच आता लाजल्यासारखं होतं, कारण आता सत्या पैसे मागत असतो आणि पंकज पैसे नाही असं म्हणून वेळ मारून नेत असतो. त्यानंतर आता तो रागातच म्हणतो, तुम्हाला ना नुसतं आयतं गिळायला पाहिजे आणि असं नुसतं आईश करायला पाहिजे, खिशात नाही दमडी आणि खायला पाहिजे पावभाजी. आता सत्याने चांगलीच त्या सगळ्यांची धांदल उडवलेली असते. निरुपा आणि पंकज एकदम गप्प बसलेले असतात, कारण त्या दोघांकडेही पैसे नसतात. तेव्हा देविका आता अगदी रडकुंडीला येते आणि चिडूनच आतमध्ये जाते. त्यानंतर आता देविका पैसे घेऊन येते. तेव्हा आता निरुपा आणि पंकज हे दोघेही तिच्याकडे पाहतच राहतात. तेव्हा ती पार्सलचे आता 300 रुपये देते. तर सत्या लगेच पंकजला इशारा करतो, बघ बायकोने पैसे दिले, तू राहा असा ठोंब्यासारखा. मग आता पंकज त्याला म्हणतो, निघ अगोदर इथून. तेव्हा आता सत्या आता आपले पार्सलचे पैसे घेऊन सत्या निघालेला असताना देविका म्हणते, ए थांब जरा, असं म्हणून ती आता त्याचा हात पुढे करते आणि लगेचच हातात 10 रुपये टीप देते. तेव्हा आता निरुपा आणि पंकज हे दोघेही हसतात. तर आता सत्याला खूपच राग येतो. मग आता तो रागातच निरुपा देविकाकडे पाहतो. तर निरुपा आणि पंकज मोठ्याने हसत असतात. त्यानंतर आता लगेचच सत्या हा रागातच तेथून जातो. तेव्हा पंकज, देविका, निरुपा हे खूप हसत असतात. एकमेकांच्या हातावर आता ते टाळ्या देत असतात आणि म्हणत असतात की वा, खूप गंमत आली, खूप मजा आली, असं म्हणून ते खूप खुश असतात, कारण सत्याचा अपमान त्यांनी आता इथे केलेला असतो. तर इकडे मीरा आणि रवी हे पावभाजीच्या गाडीवर असतात. तेव्हा आता तिथे दोन गिराईक येतात आणि म्हणतात की खूप छान आहे हा तुमची पावभाजी, छान झाली होती. तेव्हा मीरा thank you असं म्हणते आणि त्यांच्याकडून पैसे घेते. तेव्हा ते दोघेही लगेचच तेथून जातात. त्यानंतर आता रवीला आठवतं की रिया माझ्यासमोर इथे बसली होती, तिच्यावरचा राग व्यक्त करताना मी तिला तिखट पावभाजीच खायला दिली आणि हे सगळं आठवून त्याला आता त्रास होऊ लागतो, कारण आता रियाला त्रास झालेला त्याला बघवत नसतो. परंतु रियासमोर तो मुद्दामच आपलं प्रेम आता व्यक्त करत नसतो. आता रियाच्याच आठवणीमध्ये असताना त्याचा हात जोरातच तेथे तव्याला लागतो आणि भाजतो. तर आता तो जोरात थोडा ओरडतो. तेव्हा मीरा आता लगेचच त्याच्या हात हातात घेते आणि त्याच्यावर फुंकर मारत म्हणते, काय अहो रवी भाऊजी, लक्ष कुठे आहे तो? मग आता रवी म्हणतो, काही हरकत नाही, असे चटके बसायची सवयच आहे आम्हाला. तेव्हा मीरा विचारते, रियाला तिखट पावभाजी खायला दिली आणि म्हणूनच तुमचं असं होतंय ना? तेव्हा रवी मीराकडे पाहतच राहतो, कारण त्याच्या डोळ्यामध्ये गिल्टी फील तिला दिसत असतं. तेव्हा मीरा आता रवीचं दुःख समजून घेते आणि म्हणते, रवी भाऊजी हे पहा, एखाद्या व्यक्तीबद्दल मनामध्ये जर राग ठेवला ना तर आपल्याला दुःख हे कधी ना कधी होतंच. तुमच्या मनात जे काही आहे ना ते बोलून असं मोकळं व्हायचं असतं. त्यामुळे काय होतं, आपलं मनसुद्धा हलकं होतं आणि कुणाविषयी रागसुद्धा राहत नाही. कारण तुम्हाला होणारा त्रास हा मला स्पष्टपणे दिसतोय. तुम्ही रियाला त्रास दिला, तुम्ही रियाला शिक्षा दिली, परंतु तिच्याऐवजी तुम्हालाच किती त्रास होतोय हे मी सातत्याने पाहतीये रवी भाऊजी. आणि आता तुमच्या या पावभाजीकडेच बघा ना, सगळ्या भाज्या जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत तिला तिची खरी चव तर येत नाही. आणि एखादी भाजी जर कच्ची राहिली तर त्याची चवसुद्धा बिघडते, हो की नाही? बरोबर आहे ना? तेव्हा रवी मीराकडे पाहतच राहतो, तिच्या बोलण्याचा विचार करत असतो. तेव्हा मीरा आता म्हणते, रवी भाऊजी अहो आयुष्याचं सुद्धा आपल्या असंच आहे. आपल्या मनाचा एखादा कोपरा दुखावला गेला असेल तर आयुष्याची चवसुद्धा बिघडू शकते. मग आपला रागराग व्हायला लागतो, सगळ्या गोष्टींवर चिडचिड व्हायला लागते आणि आपल्या नात्यांमधला समतोलसुद्धा बिघडतो. आणि तुम्ही तर एवढे एक्सपर्ट शेफ आहेत ना, सर्व गोष्टी प्रमाणात असणं हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला नाही तर अजून कुणाला कळणार आहे. असं म्हणून आता लगेचच मीरा रवीला बोलतं करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता रवी लगेचच विचारतो, वहिनी अगं पण तिला आत्ता इकडे या क्षणी येण्याची काही गरज होती का, सांग ना. ही रियाना माझ्या आयुष्यातून जातच नाही आहे, असं तो जरा रागावैतागानेच म्हणतो. तेव्हा आता लगेचच मीरा म्हणते, कसं असताना काही नातीही खूप घट्ट असतात आणि म्हणून ती आपल्या आयुष्यातून जात नाहीत कधी, ती तुटतात तुटतसुद्धा नाही. त्यावेळी आता लगेचच रवी म्हणतो, नाही वहिनी, अहो रियाशी नातं न ठेवणं ना हेच माझ्यासाठी बरोबर आहे, कारण तुम्हाला माहीत नाही या नात्यामुळे मला किती त्रास होऊ शकतो. माझं प्रेम होतं तिच्यावर, परंतु आता मी तिला मनातून पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा मीरा आता त्याच्याकडे पाहतच राहते. रवीच्या मनातील दुःख आता तिला समजत असतं आणि तिच्याच परीने ती त्याला समजावण्याचा प्रयत्न करते. पण रवी आता रियाला सोडण्याची सारखी सारखीच भाषा करतो. त्यानंतर रवी म्हणतो, पप्पांना आणि दादाला वाईट वाटेल जर मी रियाबरोबर काही संबंध ठेवला तर, आणि मला त्यांचं दोघांचं मन अजिबात दुखवायचं नाही आहे.
तेव्हा मीरा म्हणते, हो असं आहे का, पण रियाच्या मनाचं काय, तिचं मन दुखेल त्याचं काय, असं म्हणून ती त्याला आता जाब विचारते. तेव्हा आता तो लगेचच त्याबद्दल विचार करू लागतो, कारण माफी मागितल्याने ना तुम्ही छोटे होणार आणि ना ती मोठी होणार. तेव्हा आता रवी मीराच्या या बोलण्याचा खूप सारा विचार करत असतो, त्याला काहीही सुचत नसतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा आता सत्याला लगेचच म्हणते, रवी भाऊजींचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते स्वप्न मी कधी ना कधी पूर्ण करणारच. तेव्हा सत्या आता मीराकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे आता सुधाकर राव हे लगेचच निरूपाला म्हणतात, तुला सत्यजितची माफी मागायला हवी होती. तेव्हा त्या पनवतीमुळे जे काही झालंय ना ते मी कधीही विसरू शकत नाही असं निरूपा म्हणते. त्यामुळे तो माझ्यासाठी पनवती होता, आहे आणि आयुष्यभर पनवतीच राहणार. तेव्हा आता लगेचच मीरा हे सगळं काही ऐकते आणि लहानपणी असं काही घडलं होतं जेणेकरून आजसुद्धा या वयापर्यंतसुद्धा बाबा आणि सासूबाई यांच्यामध्ये भांडणं होत आहेत. त्यानंतर मीरा आता लगेचच रूममध्ये जाते आणि मनात विचार करते की विचारू का यांना काय ते. तेव्हा सत्या मीराचा हात हातात घेतो आणि म्हणतो, धूमकेतू माझा ना तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तू जे काही बोलते ना ते करून दाखवते म्हणजे दाखवतेच. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.